काल परवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक असं लिखाण करण्यात आलं. सदर लिखाण हे फरीद खान या भंगार व्यक्तीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये तो आरोपी देखील झालेला आहे. त्या फरीद खानचा मी तीव्र शब्दामध्ये प्रथम निषेध करतो. वास्तविक पाहता फरीद खान याच्या मागं कोण आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे, याचा शोधसुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याबाबत नगर शहरातील पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने काम करत आहे. लवकरच पोलीस प्रशासन त्या सदर व्यक्तीला, जो मास्टर माइंड आहे, त्याला समोर आणतीलच. पण या कृत्याच्या माध्यमातून मागासवर्गीय समाजामध्ये आणि मुस्लिम समाजामध्ये कुठला वाद लावण्याचा हा प्रयत्न आहे का षडयंत्र आहे, असा आमचा प्रश्न आहे. प्रश्न निर्माण झाला आहे. शंभर टक्के मागासवर्गीय समाजामध्ये आणि मुस्लिम समाजामध्ये मोठा वाद निर्माण व्हावा यासाठी ते कृत्य असणार आहे. पण फरीद खान हा कुठल्या जाती धर्माचा आहे याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. फरीद खान हा एकटाच त्यामध्ये आरोपी आहे, त्याचा असणारा समाज नाही. त्यासाठीच आम्ही कुठल्याही समाजाचा द्वेष करणार नाही आणि करतही नाही. आज समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने फरीद खान याचा निषेध करत निवेदन दिले. त्याच्यावरच कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही केली. काही लोकांचा जो नगर शहरामध्ये शांतता भंग करण्याचा डाव आहे हे सर्व नगरकरांना माहिती आहे. या नगरची शांतता कुणाला भंग करायची, नगरमध्ये जातीपातीत भांडणं लावून नेमकं कोणाला फायदा होणार आहे. काही दिवसापूर्वी मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल देखील असंच घाणेरडं कृत्य करण्यात आलं. ते कुणी केलं, कसं केलं, त्याच्या मागं कोण आहे हे सर्व नगरकरांना माहिती आहे. का कोण चावी देतंय या भंगार प्रकरणाला, चावी देतंय कोण, हे चावी देऊन त्यांचे भावले काम करतंय कोण, हे सर्व नगरकरांना माहिती आहे. आता मुस्लिम समाजाचा विषय आला, त्यानंतर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विषय झाला, त्यानंतर पुढील कुठला धर्म हा टार्गेट असेल हे सांगता येत नाही. तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती राहील या प्रकरणातील जो मास्टर माइंड असेल त्याला लवकर लवकर आत घाला, म्हणजे पुढील जे काही कृत्य या लोकांना करायचं असेल, शहराची शांतता भंग करायची असेल ते थांबली जाईल. परत एकदा फरीद या भंगारचा मी जाहीर निषेध करतो. त्या मागचा लवकरच मास्टर माइंड पोलिसांनी शोधावा, त्यालाही शिक्षा करावा अशी मागणी करतो. जय भीम.